नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. टेलिव्हिजनवरील वादग्रस्त रियालिटी शो बिग बॉस हिंदीची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. बिग बॉस OTTचं तिसरं पर्व संपल्यापासून सगळ्यांचं लक्ष बिग बॉसच्या 18व्या पर्वाकडे आहे. या दरम्यान सलमान खान हे पर्व होस्ट करत नसल्याचं म्हटलं जात आहे. पण काही दिवसांपूर्वी सलमान खान बिग बॉसच्या 18व्या पर्वाचं चित्रीकरण करताना पाहायला मिळालं. त्यामुळे बिग बॉसच्या चाहत्यांना दिलासा मिळाला. अशातच आता बिग बॉस कधी आणि केव्हापासून सुरू होणार याचा खुलासा झाला. बिग बॉसच्या 18व्या पर्वाचा दमदार प्रोमो नुकताच समोर आला. कलर्स टीव्हीच्या सोशल मीडियावर हा प्रोमो शेअर करण्यात आला. या प्रोमोमध्ये सलमान खान यंदाच्या पर्वात काय विशेष असणार हे सांगत असताना दिसत आहे. महत्त्वाचं म्हणजे या पर्वात सदस्यांचं भविष्य बिग बॉस पाहणार आहेत. सलमान खानचा हा प्रोमो शेअर करत कलर्स टीव्हीने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, "इस बार घर में भूचाल आएगा, क्योंकि बिग बॉस में टाइम का तांडव आएगा." या कॅप्शनवरून यंदाचा बिग बॉस हिंदीमध्ये काय थीम असणार आहे हे स्पष्ट झालं आहे. टाइम का तांडव हे बिग बॉसच्या 18व्या पर्वाचं थीम असणार आहे. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या आधारे घरातील स्पर्धकांना विभागले जाणार आहेत. गेल्या पर्वात कपल सामील झाले होते, पण यंदाच्या पर्वात सिंगल स्पर्धकच सहभागी होणार आहेत. बिग बॉसच्या 18व्या पर्वाचा ग्रँड फिनाले 6 ऑक्टोबरला पार पडणार आहे. रात्री 9 वाजता कलर्स आणि जिओ सिनेमावर हा बहुचर्चित बिग बॉस पाहता येणार आहे. त्यामुळे आता चाहत्यांमध्ये उत्सुकता पाहायला मिळत आहे. या दरम्यान बिग बॉसच्या 18व्या पर्वात सहभागी होणाऱ्या स्पर्धकांच्या नावांची सध्या चर्चा सुरू आहे. अद्याप निश्चित झालेल्या स्पर्धकांची नावं समोर आलेली नाही. पण अभिनेत्री शांतीप्रिया, शैली साळुंके, शिल्पा शिरोडकर, निया शर्मा, धीरज कपूर, शोएब इब्राहिम, शहजादा धामी, चाहत पांडे, करणवीर मेहरा या कलाकारांना बिग बॉसच्या 18व्या पर्वासाठी विचारणा केल्याचं म्हटलं जात आहे. आपल्याला बिग बॉस हिंदी पाहायला आवडतो की नाही हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.